नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनेलमध्ये मी दादासाहेब काणे आपले स्वागत करत आहे. आजचा तसेच उद्याचा हवामान अंदाज बघताना जो अवकाळी पाऊस तयार होणार आहे त्याची पार्श्वभूमी कशी आहे ते कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेच आहे. फक्त वादळी स्वरूप आहे काय त्याची विचारणा करणार आहोत. आज दुपारी साधारणतः दुपारच्या सुमारास एक बेळगाव किनारपट्टीला म्हणजे कर्नाटक किनारपट्टी, महाराष्ट्र किनारपट्टीला पावसाचे ढग दिसले आणि महाराष्ट्रामध्ये आणि कर्नाटकमध्ये अंतर्गत भागाला भरपूर उष्णता जाणवली. ही 6चं इमेज आहे. 6लासुद्धा भरपूर उष्णता जाणवली आहे आणि दक्षिण टोकातून ढग दिसत आहेत आणि उत्तर टोकातून सुद्धा ढग दिसत आहेत. वाऱ्याची स्थिती पाहायला गेली तर वाऱ्याची स्थिती दक्षिण भागात बंगालच्या उपसागरातून थेट जमिनीवरती येते वारे, बाष्पयुक्त वारे आणि उत्तरेकडून कोरडे वारे येत असताना दिसतात. आता उद्या 9, 10, 11, 12 ह्या तारखेपर्यंत वाऱ्याची परिस्थिती काय आहे बघूया, जेणेकरून वादळी पाऊस तयार होतो का तेही पाहूया. साधारणतः बेळगाव उद्याच्या भागात बघायला तर एक साधारण 10-15 किलोमीटर प्रति तास वारे वाहणार आहेत. उद्या दुपारनंतर थोडेसे जास्त वारे वाहणार आहेत कर्नाटक साईडला आणि महाराष्ट्र साईडला स्तब्ध असे वातावरण तयार होणार आहे. महाराष्ट्रामध्ये नाशिक, संभाजीनगर, जळगाव, नांदेड, गडचिरोली ह्या भागात स्तब्धता तयार होणार आहे. सोलापूर परिसरात सुद्धा हलकीशी वाऱ्याची झोत आहे, त्यामुळे आणि नाशिक साईडला सुद्धा त्यानंतर स्तब्धता ही दिवसभर उद्या टिकून राहणार आहे. तसेच परवा दिवशी 10 तारखेला पाहायला गेलं, 10 तारखेला वाऱ्याचं प्रमाण जास्त वाढणार आहे. सोलापूर, सांगली, हैदराबाद साईडला ताशी 40 किलोमीटरच्या आसपास, 35 ते 40 किलोमीटरच्या आसपास वाऱ्याचा वेग असणार आहे. हुबळी कर्नाटकातून सुद्धा वाऱ्याचा प्रवाह चांगला वाहणार आहे. तसेच इकडे पुणे, सातारा, सोलापूर ह्या साईड, पुणे, सातारा ह्या साईडला थोडीशी वाऱ्याची स्तब्धता राहणार आहे आणि त्याच्यानंतर दुपारनंतर वारा शांत होईल. 10 तारखेला शांत होईल. परत एकदा नांदेड, गडचिरोली ह्या चंद्रपूर ह्या भागात परत एकदा कमी दाबाचे क्षेत्र जाणवेल आणि चंद्रपूर भागात थोडंसं वाऱ्याचं प्रमाण वाढेल. पावसाची स्थितीसुद्धा <clears throat> जाणवायला लागली आहे. त्या भागात वाऱ्याचा वेग वाढलेला आहे, पावसाची स्थिती जाणवत आहे. तोच दुसऱ्या दिवशी बघायला गेलं तर 11 तारखेला संपूर्ण भागामध्ये म्हणजे सोलापूर, सांगली, हैदराबाद साईडला, नांदेड, लातूर ह्या परिसरातून वाऱ्याचा प्रवाह अधिक वाहत आहे. ताशी 35-40 किलोमीटर असे वारे वाहताना हे मॉडेल दाखवत आहे.
साधारणतः पाहायला गेलं तर संभाजीनगरला वाऱ्याची स्तब्धता त्या परिसरात दिसत आहे, परंतु वाऱ्याचा वेग हा चंद्रपूरच्या पूर्वेस जगदलपूर ह्या साईडला उत्तरेस वाऱ्याचा वेग जरा बऱ्यापैकी चांगला दिसत आहे. नागपूर परिसरातसुद्धा वाऱ्याचा वेग चांगला दिसत आहे. तिथून आणि परत स्तब्धता निर्माण झालेली आहे. वाऱ्यात एकदम शांत वारं तयार झालेला 11 तारखेला दुपारच्या सुमारास जळगाव परिसरात, इंदोर, भोपाळ या परिसरात एकदम शांत वातावरण तयार झालेलं आहे आणि अचानक वादळी स्वरूप धारण केलेलं आहे. चंद्रपूर, गडचिरोली, अहेरी ह्या साईडला प्रचंड असं वादळी स्वरूप धारण करून तिथं पाऊस पडताना दिसत आहे. अतिशय मोठा वादळी स्वरूप म्हणजे ताशी 60 किलोमीटर प्रति घंटा वारा मग तिथं होणार आहे. त्याच्याच विरुद्ध साईडला म्हणजे दक्षिण साईडला पाहायला गेलं तर हैदराबाद साईडला एकदम स्तब्धता वारा वाहत आहे. त्यानंतर 12 तारखेला एकदम शांत वातावरण दिसत आहे. शांत वातावरण आणि दिसत आहे आणि कमी दाबाचं क्षेत्र ह्या विशाखापट्टणम आणि या विशाखापट्टणम साईडला एक कमी दाबाचा पट्टा तयार झालेला दिसून आला. हे कमी दाबाचा पट्टा असा सांगतो की तिथेही वाऱ्याचा प्रभाव जास्त होऊन पुढे 15-16 तारखेलापर्यंत पावसाचा जोर वाढण्याची शक्यता दर्शवत आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला. यानंतरचा जे या मागील जे व्हिडिओ आहेत संपूर्ण अवकाळी पावसावरती आहेत ते तुम्ही पहा व इतरांनाही सांगा. धन्यवाद.